मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि श्री गणेशाच्या आगमनाच्या शुभेच्छा देतो तत्पूर्वी. आणि आज चाललंय आपल्या आगमनाची तयारी, त्यामुळे सगळ्यांनी आगमनाची हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ बघताना अगदी आठवणीने यामध्ये काय कमतरता वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगायचं. श्रींच्या आगमनाची तयारी होते. माझ्यासोबत दादू आहे, दादू आणि मी निघालेलो आहे अंजरल्यात श्रींची मूर्ती आणायला आणि मूर्ती आणून मग उद्याला पूजन होणार आहे. परंतु आत्ता श्रींची पूजा, श्रींची मूर्ती आणण्याकरता अंजरल्याकडे आपण निघणार आहोत आणि अंजरल्यात आज बरीचशी गर्दी असणार आहे. तर तिथे जाऊन आपण संपूर्ण जी काय खरेदी आहे या गणपतीच्या निमित्ताने, सणा उत्सवाच्या निमित्ताने ती खरेदी वगैरे करणार आणि मग दादू आपण काढणार गणपती बाप्पा, लाडक्या बाप्पाला घरी आणणार ना, बरोबर ना?
घरी.
तर लाडक्या बाप्पाला आणायसाठी आम्ही सगळेजण निघाले, दीदी, दादू, उज्ज्वला, अशा प्रकारे सगळे निघाले. तर आमचा तू का लपतेस? श्री गण गणेश पाठ, दादू पाठ घेऊन निघालो ना आपण आता. हां, तर हा गणपतीचा पाठ आहे आणि या पाटावरतीच आपण श्री गणेशाला बनव बसवून आणणार आहोत.
ठेवून जाऊया ना.
हम्म.
नाही, तुम्ही निघणार नाहीत ना लगेच?
सो सगळेजण आपण गणपती आणायला आलेलो आहे. तुमच्या सातामयावरती सुद्धा मंडळी आहे, अगदी जोशी विषय आपल्याला दिसतात आणि गणपतीच्या आज आगमनाची तयारी आहे ना, त्यामुळे आपण सगळेजण अंजरल्याला आलेलो आहे, अंजरले शहरात. आणि इथे पवारांच्या इथे गणपती आपल्याला अगदी सहजरित्या मूर्ती चांगल्या प्रकारे उपलब्ध होतात, म्हणून आपण दरवर्षी इथेच आपली मूर्ती गणपतीची बनवून देत असतो. आणि आज श्री गणेशाचं आगमन आहे, त्यामुळे आज आपली उपस्थिती आपण इथे झालेली आहे. सगळेजण आतुरतेने ज्याची वाट पाहतात ह्या कोकणातलं आणि महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे ते उद्या पूजनाचा आपला कार्यक्रम असणार आहे. तिकडे पुढे जा, हात नको, चालू.
अनुष्का, त्याची माती घेऊन तो थोडी.
याचं निघालं.
आंजर्ल्यात आलेलं आहे आणि श्री गणेशाची मूर्ती अशी आगमनाची तयारी जोरदार चालू आहे आणि आगमनाच्या तयारीत ढोल आणि टिमकीच्या नादात पारंपरिक जो आपला ढोल ढोलक वाद्य आहे त्या वाद्यामध्ये अगदी आपण ही श्रीची मूर्ती बघतोय की आंजर्ल्यात या ठिकाणी कसं आगमनाची तयारी चालू आहे आणि ढोल टिमकीच्या आणि सनईच्या सुरात या गणपतीचं, या श्री गणेशाचं आगमन होत आहे, जेणेकरून ते घरी जात आहेत. त्याचा आपण प्रत्यक्ष इथे आपण हा सगळं दृश्य पाहतोय. मित्रांनो, खरंच या श्रीची अशी ही अलौकिक मूर्ती पाहून आपल्याला खूप आनंद होत आहे आणि त्यामुळे श्रींचा हा महाउत्सव आपण नक्कीच आनंदाने साजरा करायचा आहे. संपूर्ण आपला आंजर्ला परिसर हा गजबजलेला दिसतो या या श्री गणेशाच्या आगमनाच्या उत्सवात तयारीत. आणि हा इकडचा आजूबाजूचा परिसर अगदी आपल्याला पाहायला मिळतोय संपूर्ण आमचा सगळा हा, कारण आंजर्ला परिसरात एरवी गर्दी कमी असते पण श्रींची आगमनाची तयारी आहे म्हणून ही काय मूर्ती नेण्यासाठी वाजत गाजत सुद्धा अगदी लोक आवडीने आपल्या घरी श्रींची मूर्ती अगदी घेऊन चाललेले आहेत. बघतोय आपण हे सगळेजण. आणि अशा प्रकारे एक एक मूर्ती अगदी या पवार यांच्या इथून या कारागृहातून अगदी बाहेर पडतायत आणि हळूहळू आपल्या या घराला चाललेल्या आहेत. उद्या श्रींची पूजेची तयारी असणार आहे, श्रींचं उद्या जन्मदिवस असणार आहे, म्हणूनच यांची तयारी पूर्ण करण्यासाठी एक एक आदल्या दिवशी जी मूर्ती घेऊन जात आहेत. आणि माझ्यासोबत आहेत माऊली, भजनाचे अगदी आवडते वारकरी माऊली. माऊलींचं भजन तुम्ही अगदी ट्रेन मध्ये वगैरे ऐकाल नक्कीच त्यांचं. मी एक दिवशी गेलो तर नक्की त्यांच्यासोबत अगदी योगायोग आला तर नक्कीच भजन ऐकू आपण आणि युट्यूब वरती अगदी लोड करू. आणि माझ्या दुसऱ्या आहेत आपले सध्या गणेश भक्त निलेश मिसाल, हे यांच्या सुद्धा घरी गणपती येतो. तर या सगळ्यांना पुन्हा एकदा श्री गणेश उत्सवाच्या शुभेच्छा.
हा, हा कोणाचा आहे?
तर मित्र, जिकडे तिकडे चहूकडे नामाचा गजर चाले आणि श्री गणरायाच्या भक्तीमुळे हा आनंद उत्सव फुले असं या चाललेलं आहे. आणि या आनंद उत्सवामध्ये ही मुलंसुद्धा सामील झालेली दिसतात आपल्याला. खूप आनंदी आनंद आहेत. श्री गणेशांच्या मूर्तीचं आगमन होतं आहे म्हणून अगदी मुलांनी, लहान मुलं अगदी आनंदामध्ये कसे या श्रींच्या आगमनासाठी आलेले आहेत बघतोय. आणि श्रींची ही मूर्ती, अशा या मूर्त्या प्रत्येकाच्या घरोघरी चाललेल्या पाहताना दिसतंय आपल्याला. बघतोय खूपच एक वेगळा म्हणून सोहळा आपल्याला दिसतोय हा. गणपती बाप्पा
मोरया.
असंच घेऊ, असंच घेऊ. दादा ही चिंबूल काढा बरं. मंगल मूर्ती
मोरया.
तर पाहतोय मित्रांनो, निघालो श्रींची मूर्ती घेऊन आपल्या घरी आणि श्रींचं पूजन करण्यासाठी आतुरतेने ज्याची वाट पाहतोय अशी ही श्रींची मूर्ती आकर्षक आणि बहु अशा. चलो ओके, मंत्रमुग्ध टाकून करणारी ही आपल्याला मूर्ती आणि त्यामुळेच आपण या आगमनाची वाट पाहत असतो आणि या सोहळ्याची. ओके,
तुम्ही आतमध्ये या,
हा तुझा पहिला
आतमध्ये जा.
नाही तो गणपती हा
तुम्ही करता ना गणपती, त्या इकडे जा.
जा मोबाईल पकड. हा बसा दोघी. हलवू नको.
जाईल ना.
चप्पल आणल्यास का? पुढे जा. जरा गणपती मूर्तीचं हे. तर शेवटी आपला प्रवास संपलेला आहे आगमनाचा आणि आगमनाच्या या तयारीमध्ये अगदी श्रींची मूर्ती बघतोय आपण. एक आपल्या संजय साळवी आणि रुद्र पड्याळ या दोघांच्या मूर्त्या अगदी घरी आलेल्या आहेत या अंजरल्यामधून. आणि उद्या याचा ठीक बरोबर वेळेत पूजन होईल आणि हा उत्सव, गणेश उत्सव अगदी जोमाने उद्या साजरा होणार आहे. आपण आनंदाने हसत खेळत उद्या हा स्त्रीचा उत्सव साजरा करणार आहोत आणि त्यामुळे सगळ्यांनी या उत्सवात सामील व्हायचं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री गणेश उत्सवाच्या शुभेच्छा आपल्या चॅनलकडून.
कुठे टाकू? पायांकडे का तुमच्याकडे?
पायावर पाणी घेतलंय आता आपण. श्रींची अशी पूजा केली जाते. तर ही आपण हळद कुंकुम लावून घरी दारी आपल्या आणतो स्त्रीला आणि मग दादू काही नेतो आपण गणपती आपल्या
घरी.
कुळदैवतेच्या ठिकाणी. हा चला, मंगलमूर्ती उंदीर मामा की हा.
मोरया जय.